शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी आजचं जे लोडिंग चाललं आहे ते समरजीत हैबतराव गायकवाड, मुक्काम पोस्ट बानूरगड, तालुका खानापूर, जिल्हा सांगलीसाठी केशर आंबा ओरिजिनल कोकणातील रोप, खात्रीशी रोपाबरोबर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. 5 किलोच्या बॅगमधील केशर आंबा आहे. आंब्याचं वैशिष्ट्य म्हणजे आतला गर येतो हा केशरी कलरमध्ये येतो आणि ओरिजिनल कोकणातील केशर आंबा असल्यामुळं आंबा हा लवकर बाजारात येतो. स्वतःचे मदर प्लांट आहेत, 35 एकरात नर्सरी आहे, खात्रीची रोप आहे. लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन, अनुदानला बिल. 1982ची नर्सरी आहे, कोकणातील सर्वात मोठी जुनी नर्सरी. त्याचबरोबर स्वतःचे मदर प्लांट, खात्रीची रोपं, अशा प्रकारचे आपल्याकडे सर्व रोपं मिळत असतात. लागवडीपासून योग्य सल्ला मार्गदर्शन मिळत असतं. हे बुकिंगनंतर रोपं घरपोच, 160 रुपये रोपाची किंमत. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे अनुदानला बिल. अशा प्रकारची रोपं योग्य सल्ला मार्गदर्शन, 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.